मिरजेत प्रभाग क्रमांक चार आणि सात मधून माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्या नेतृत्वात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी समर्थकांनी कंबर कसली असून झंझावाती प्रचाराला सुरुवात केली आहे प्रभाग क्रमांक चार आणि सात मधील मतदार राजाला अपक्ष उमेदवार विशाल पाटील भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले तर बंद लिफाफा या निवडणूक मतदार राजापर्यंत पोहोचवण्याचे काम युद्ध पातळीवर समर्थक करत आहेत मिरजेतील ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्यासह माजी नगरसेवक निरंजन आवटी संदीप आवटी तसेच भाजप राष्ट्रवादी तसेच काँग्रेसचे नगरसेवक अपक्ष का उमेदवार विशाल पाटील यांना यांना समर्थन देऊन प्रचार करून मिरजेतून प्रचारात आघाडी घेतली आहे तर अपक्ष विशाल पाटील यांना भ्रगोस मतांनी विजय करण्याचे आवाहन यावेळी करण्यात येत आहे यावेळी निरंजन आवटी मोहम्मद मणेर संतोष माने यांच्यासह विशाल पाटील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय विशाल दादांच्या प्रचाराच्या निमित्त चार आणि परिसर सात नंबर परिसर या सगळ्या परिसरामध्ये आज पायी मिरवणूक काढण्यात आली प्रचाराची रॅली काढण्यात आली आमच्या सर्व सहकाऱ्यांसोबत प्रभागातील सगळे ज्येष्ठ आणि युवा त्याच पद्धतीनं महिलाही मोठ्या प्रमाणात होत्या अतिशय उत्साही पद्धतीनं आज प्रचार फेरी प्रभागामध्ये पार पडली आणि आम्ही प्रचार फेरी राबवत असताना लोकांचा उत्साह पाठ पाहता लोकांचा रिस्पॉन्स पाहता निश्चिंत येणाऱ्या सात तारखेला विशालदादांना जनता मतदान करून परघोस मतदानं निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त करते